तळोदा येथील गट साधन केंद्रात प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत तळोदा तालुकास्तरीय पाककला कृती स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन अभियांत्रिकी सहाय्यक स्मिता संदानशिव यांनी केले. यावेळी तळोदा तालुक्यातून सुमारे 20 शाळांच्या स्वयंपाकी, मदतनीस, शिक्षिका यांनी सहभाग घेतला. यावेळी स्पर्धकांनी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तयार केलेत. त्यात लोह व प्रथिनयुक्त पदार्थ तसेच तृणभाज्या, रानभाज्या स्पर्धेच्या विशेष आकर्षण होत्या. निरीक्षक म्हणून स्मिता संदानशिव यांनी सर्व पाककृतीचे चव घेऊन गुणांकन केले. यावेळी गटशिक्षणाधिकारी शेखर धनगर, शालेय पोषण आहार अधीक्षक तथा शिक्षण विस्तार अधिकारी वसंत जाधव, शिक्षण विस्तार अधिकारी केदार, केंद्रप्रमुख जगन्नाथ मराठे, केंद्रप्रमुख युवराज मराठे, केंद्रप्रमुख रंजना निकुंबे आदींनी स्टॉलवर भेट देऊन स्पर्धकांचा उत्साह वाढविला.
विविधता असायची अन्नामध्ये किंवा विविध पदार्थ असायचे. आपल्या भारताची जी ओळख आहे ती सांस्कृतिक ओळख आहे. इथं राहण्याची परंपरा वेगळी आहे, खाण्याची परंपरा वेगळी आहे, पोशाखाची परंपरा वेगळी आहे आणि केशरचना, अशा विविध परंपरा आहेत. तशी ही खाद्य संस्कृती आहे. तुम्हाला दक्षिण भारतात वेगळी, पंजाबमध्ये वेगळी, म्हणजे पंजाबी डिश, कोल्हापुरी डिश. आता तुम्ही ज्या वेगळ्या या डिश बनवून आलेल्या आहे, ही तळोदा डिश म्हणून बाहेर येईल. तर ते अन्नामध्ये अनेक घटक असावेत. आणि आपण जे नेहमी बोलत राहतो, इकडे कुपोषणाचा प्रश्न आहे. ज्यावेळी इकडच्या मातांना या गोष्टी समज
याचे जे निकषला अधीन राहून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ या लोकांनी बनवले, तर वेगवेगळ्या प्रकारचे कितीही तरी पदार्थ बनवता येतात, येऊ शकतात. त्यामध्ये काही जी निकष होती, त्या निकषाच्या आधारे म्हणजे आपलं वीज कशी वाचेल, सिलेंडर कसं वाचेल, चुल्याचा कसा वापर करता येईल, तेलाचा कमी वापर कसा करता येईल, शुगर फ्री कसे राहतील, अशा पदार्थ बनवण्यावर सर्व प्रतिस्पर्ध्यांनी भर दिला आणि अतिशय उत्कृष्ट असं या वर्षाची पाककृती स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली आहे.
हे जेवढं जेवण महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, त्याचबरोबर सूर्याचं कोवळे किरण आणि त्याचबरोबर पाणीसुद्धा, म्हणजे जे आपण अन्न खाल्लेलं आहे तर ते पचवण्यासाठी आपल्याला आहे ना पाण्याची फार आवश्यकता असते. आणि जेवण केल्यानंतर साधारण 1 तासाने जर आपण पाणी पिलं तर आहे ना अन्न चांगलं पचतं आणि सूर्याचं कोवळं किरण हे डी जीवनसत्व त्याच्यापासून आपल्याला मिळतं.
येतोय आता लगेच काय.